Devendra Fadnavis हे ब्राह्मण मुख्यमंत्री झाल्यानंतर त्या मराठा आरक्षण आंदोलनात धार येते.
असं म्हणता येणार नाही, कारण हे धार यायला आणि ते तिकडनं, कारण काय आहे, कोपर्डीची जी घटना झाली ती काय फडणवीस मुख्यमंत्री होते म्हणून झालेली नाही आहे, ती त्या गावातली घटना होती. लोक पेटली आणि त्याला असं वाटलं की हा माणुसकीवरचा, एका लहान मुलीवरचा अत्याचार हा बरोबर नाही, म्हणून ते लोक लाखोच्या संख्येने एकत्र आले.
हम्म. हम्म. हम्म.
आणि ह्याच्यात काय असतं, एक डिस्ट्रिक्ट स्पिरिट नावाचा प्रकार असतो, तिथं 2-3 लाखाचा निघला तर आपला पण निघला पाहिजे. आणि ते व्यापक झाले जगामध्ये, असे मोर्चे तर परत कधी होणार नाहीत.
हम्म.
असे 58 मोर्चे शांततेत झाले, त्याच्यातनं अनेक प्रश्न मार्गी पण लागले, काही गुणात्मक पण बदल झाले, काही दोष पण तयार झाले.
हम्म.
परंतु <coughs> ते मुख्यमंत्री आहेत म्हणून मोर्चे काढतात एवढी तशी काही हौस नाही आहे लोकांना.
हम्म. हम्म.
अर्थात थोडं काय काय होतं की हा फरक नक्की पडतो की मराठा मुख्यमंत्री असलं की लोक जाऊ दे जरा, एवढं नको अंगावर जायला. परंतु फडणवीस मुख्यमंत्री झाले म्हणूनच आंदोलन सुरू झालं असं काही म्हणता येणार नाही, कारण वेदना या वेदना असतात, ते मुख्यमंत्री कोण आहे म्हणून त्या मांडल्या जात नाहीत, तर लोक त्याच्या पोटात आग आहे म्हणून ते मांडायला येतात आणि ती आग आज तुम्हाला तिथं मुंबईत दिसते.
हम्म. हम्म. एक दुसरी गोष्ट अशी आहे की तुमच्यासारखे जे मराठा आंदोलक जे आहेत ते वर्षानुवर्षे काम करतायत, पण जरांगे पाटील हे जे व्यक्तिमत्व आहे ते अचानक गेल्या 2-3 वर्षांमध्ये एकदम उभरतं आलेलं आहे. तर काय नक्की जरांगे पाटलांमध्ये जी जादू आहे, ते इमोशनल करतायत, हे करतायत, ते तुमच्यासारख्या लोकांना जमलं नाही?
मुळामध्ये कसं आहे की आम्ही शहरी लोक आहोत. जरांगे पाटील आजच काय 2-3 वर्षात करत नाही, 10-12 वर्षापासून करतात.
हा, पण त्यांची जी आपण क्रेज म्हणूया, ती क्रेज 2-3 वर्षातले आहे.
ती क्रेज, हा क्रेज तयार होण्याचं सगळ्यात मुख्य कारण कोणतं झालंय तर तो जो काही अमानुष लाठीचार्ज त्या ठिकाणी झाला आणि त्या लाठीचार्जमध्ये माणसं पेटून उठली. मग ते कोणावर हल्ला केला तर बाबा जरांगे पाटलांना घेऊन जाण्यासाठी आले, हल्ला झाला, मग तो लोकांनी स्वतःचा मानला आणि मग त्यांची जी भाषाशैली आहे, बोली भाषा आहे, मराठा क्रांती मोर्चामध्ये काम करणाऱ्या अनेक लोकांपैकी काही लोकांनी त्याचा वापर चुकीचा केल्यामुळं जी विश्वासार्हता ज्याला म्हणतो आपण, ती लोकांना वाटली ही एकाच माणसात आहे, त्यामुळे लोक त्यांच्या पाठीशी गेले.
हम्म. हम्म.
मधल्या काळात ते कमी झालं होतं, परंतु संतोष देशमुख हत्या प्रकरणानंतर त्यांनी तो विषय आणि सुरेश धस यांनी उचलल्यामुळं तो परत हाईप झाला, तिथपर्यंत आला आणि नंतर परत तो आरक्षणामध्ये कन्व्हर्ट होऊन आता मुंबईपर्यंत आला.
हम्म. एक तुम्ही मान्य करता की जे मराठा मोर्चा लाखोंच्या संख्येने निघालेले होते त्याच्यामध्ये काही मराठा नेतृत्वांनी माती खाल्ली असं म्हणता येऊ शकेल?
हा काही नाही, चुकीची मागणी आहे, म्हणजे आरोप प्रत्यारोप करणे, सोशल मीडियामध्ये हे करणे.
त्याच्यामध्ये अनेकदा असं बोललं जातं की त्याच्यामध्ये त्या मराठा मोर्चा नावाखाली बऱ्यापैकी आर्थिक लाभ सुद्धा अनेकांनी करून घेतले.
नाही, कोणाला कमिट्या पाहिजे होत्या, महामंडळ मला सुद्धा दिली होती सारथी संस्थेत, पण निर्मितीचा पाया मी घातला, संकल्पना माझी होती, पण मी त्यावेळेस ती नाकारली की मला नको म्हणून. पण ती काय ऑफर म्हणून नव्हती दिली, का तुम्ही निर्मिती केली तर तुम्ही तिला अधिक चांगलं शेपअप किंवा न्याय देऊ शकता. आजही सारथीच्या अनेक विषयामध्ये माझं मदत असते, मार्गदर्शन असतं. तो नाही विषय. बघा, एवढ्या मोठ्या आंदोलनामध्ये 10-20 लोक तशी निर्माण होऊ शकतात. त्यांनी केलेल्या काही चुका ह्या अनेकांना त्या ठिकाणी भोगायला लागतात. परंतु हे एकाच बाबतीत होतं असं नाही, ठिकठिकाणी होत असतं. कारण कोणतीही मुवमेंट सुरू झाली त्याचा लाभ लोकांना देण्याची मानसिकता असणारी पण लोक असतात आणि तो लाभ घेऊन त्याच्यातनं काहीतरी चुकीचं करणारे हे प्रत्येक प्रवर्गात, म्हणजे काय तो काय मराठ्यातलाच भाग नाही, कोणत्याही समाजाचा मोर्चा असो, आंदोलन असो, त्याच्यात ती थोडी लोक असतात.
मराठा हे जे आंदोलन जरांगेंचं उभं राहतं, याला इतका रिस्पॉन्स का मिळतो?